नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Mumbai फक्त पावसाने तुंबत नाही, तर CNG तुटवडा निर्माण झाला तरी मुंबई थबकते असा अनुभव आता अनेक मुंबईकरांना येत आहे. ही भीषण परिस्थिती आहे आणि भविष्यातील मोठं संकट देखील. सकाळी घाटकोपर ते विक्रोळी स्थानकादरम्यान मुंबई लोकलची वाहतूक ही 20 मिनिटं उशिराने सुरू होती. त्यामुळे मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि मुंबईकरांचे आठवड्याच्या दुसऱ्याच दिवशी हाल होऊ लागले. मुंबईकरांना सोमवारी सकाळपासूनच CNG संकटाचा मोठा फटका बसलाय. महानगर गॅस लिमिटेडच्या वडाळा येथील सिटी गेट स्टेशनपर्यंत येणारे गेल इंडियाची मुख्य पाईपलाईन एका बांधकामामुळे खराब झाल्याने शहरातील CNG पुरवठा अचानक कोलमडला. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील MGLच्या 389 पैकी फक्त 225 स्टेशनच सोमवारी सुरू होती. उर्वरित स्टेशनवर एकतर गॅसच नव्हता किंवा पुरेसा दाब नव्हता. सकाळी 10 वाजेपर्यंत अनेक पंपावर नो स्टॉकचे बोर्ड लागले होते. जिथे गॅस होता तिथे किलोमीटरभर रांगा लागल्या होत्या. ऑटो टॅक्सी चालकांना इंधन भरण्यासाठी 4 ते 5 तास थांबावे लागले. त्यामुळे रस्त्यावर ऑटो टॅक्सीची संख्या अचानक 50% कमी झाली. CNGच्या कमतरतेमुळे ऑटो टॅक्सी चालकांनी मनमानी करत हवे तेवढे भाडे आकारायला सुरुवात केली. अंधेरी ते घाटकोपरसाठी 200 ते 250 रुपये, घाटकोपर ते मेट्रो स्टेशनसाठी 300 ते 500 रुपये, तर अंधेरी ते विमानतळासाठी 800 ते 1000 रुपये भाडे आकारण्यास सुरुवात झाली. विमानतळावर तर परिस्थिती अत्यंत गंभीर झाली होती. ओला उबरच्या कॅबची प्री बुकिंग देखील मिळत नव्हत्या. अनेक प्रवाशांना विमान सुटण्याच्या भीतीने 1500 ते 2000 रुपये देऊन कॅब मिळाली नाही. काहींनी शेअर टॅक्सी किंवा खाजगी वाहनांचा पर्याय देखील निवडला. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या तिन्ही शहरांमध्ये CNG पुरवठ्यावर मोठा परिणाम झाला, कारण RCF कंपाऊंडमधल्या मुख्य CNG gas पाईपलाईनमध्ये मोठा बिघाड झाल्याची माहिती समोर आली. या बिघाडामुळे वडाळा येथील MGLच्या सिटी गेट स्टेशनला जाणारा गॅस पुरवठा अचानक कमी झाला आणि त्याचे थेट पडसाद संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशात उमटले. महानगर गॅस लिमिटेडने मात्र घरगुती वापरांसाठी लागणारे गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरळीत ठेवला जाईल अशी खात्री दिली, पण CNGवर धावणाऱ्या रिक्षा, टॅक्सी, बस आणि खाजगी वाहनांना या टंचाईचा मोठा फटका बसताना दिसत आहे. मुंबई महानगर प्रदेशातील जवळपास 133 CNG पंपांवर याचा परिणाम झाला. कंपनीने गॅस पुरवठा कधी पूर्ववत होईल हे स्पष्ट केलेले नाही. तसेच महत्त्वाच्या पाईपलाईनला झालेल्या नुकसानीचे कारण देखील स्पष्ट केले नाही. त्यामुळे CNGचा तुटवडा पडणे ही खूप गंभीर समस्या निर्माण झाली असून या सर्व समस्यातून मुंबईकरांची सुटका कधी होईल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.